आज आहे सोमवती अमावस्या आणि मी जाते माझ्या मैत्रिणीबरोबर तिच्या मैत्रिणीकडे. तिच्याकडे सोमवती अमावस्येची खूप छान पूजा असते आणि बरेच तिने काय काय अनुभव पण सांगितले. तर मी म्हटलं चालेल. तर आम्ही तिघीजणी मैत्रिणी मिळून यावेळेस जातो आहे. I think सायनला आहे ते. ट्रेनने जाणार. आता 5 वाजलेले आहेत आणि 1-1.5-2 तास तर पकडूनच चालायचे घरून तिथे पोचेपर्यंत. आणि मग ते काही ना काही सामान पण घ्यायचं आहे पूजेचं, तर ते घेणार. आणि ॲक्च्युली संध्याकाळचीच असते ना ती पूजा, म्हणताना एवढ्या उशिरा म्हणजे पूजेसाठी म्हणून एवढ्या लेट आम्ही बाहेर पडतो आहे. आणि ट्रेननेच जाणार, कारण ट्रेनचा प्रवास योग्य आणि वेळेत लवकर पोचायलाही होतं बाय रोडपेक्षा, आणि तो प्रवास पण छान सुखकर होतो. म्हणताना आता आम्ही निघतो आहोत आणि मला जर तिकडे व्हिडिओ करायला मिळाला तर नक्कीच देवीचं दर्शन मी तुम्हाला पण घडवून आणेन. अदरवाईज असं मनातून मी सगळ्यांचाच नमस्कार सांगेन, सांगतेच दरवेळेस तसा. तर चला आता आम्ही निघतो एक अर्धा तासाने, आपण भेटूयात पुढे.
The next day.
आज मी ज्वारीचं पीठ वापरून मेथीचे लाडू करून बघणार आहे आणि जरा काहीतरी वेगळ्या पद्धतीने करायचं असं ठरवलं आहे. म्हणताना याच्यात तूप नाही अजिबात. हे साधारण ना एवढं घेतलं आहे मी ज्वारीचं पीठ, भरपूर आहे तसं बघा. आता हे कढई तापली आहे, आता मी हे असंच नुसतं छान परतून घेणार आणि पुढे काय काय करते ते तुम्हाला दाखवतेच. अर्धा तास मी हे असं छान परतून घेतलं आहे आणि सतत परतत राहिली, अजिबात खाली लागायला नाही दिलं. आणि आता मस्तपैकी खमंग वास आला येतोय त्याचा. एक अजून मी 2 मिनटं फक्त परतणार ते आणि गॅस बंद करणार. गॅस बंद केल्यानंतरसुद्धा मधून मधून ते परतत राहायचं, नाहीतर मग एक तर पीठ हे दळून आणलेलं आपण ते लागू शकतं खाली, म्हणून एक तर गॅसवरून उतरवायचं मुख्य म्हणजे, आणि परत मधून मधून जरा परतत राहायचं. एवढे असे 3 चमचे मेथीदाणे घेतले आणि ते असं छान परतते बारीक गॅसवर आणि मग त्याची पावडर करणार आणि मग ती ज्वारीच्या पिठाचं यावेळेस जे मी करणार आहे लाडू, ज्वारीचं पीठ, खजूर पावडर हे घालून. आणि याच हे जेव्हा मी मेथीदाणे जे आता भाजायला घेतलेत पहिल्यांदा, त्याच्यानंतर काळे पांढरे तीळ आणि अळशी हे पण ह्याच्यातच मी सगळं छानपैकी भाजणार आणि सगळं एकत्र छान वाटून घेणार. आज मी साळगावकरांकडून ना परत हे आणलं लोणी अर्धा किलो. मागच्या वेळेस तुम्हाला बोलली होती मी आणि ते माझं म्हणजे मी आणलं होतं आणि ते पटकन झालं आणि माझं तर जरा जळलं होतं ते, पण यावेळेस आता मी बरोबर लक्ष ठेवते. अर्धा किलो लोणी घेतलं आहे 500 रुपयाचं, त्याच्यात एक तमालपत्र टाकलं आहे, 2 लवंगा, वेलची आणि काळी मिरी असं हे सगळं घातलं आहे. जरा चिमूटभर मीठ आणि साखर पण टाकली आहे. आता हे फेस जो मेन येऊन जायचा असतो ना तो गेला. आता मी हा चमचा काढून ठेवते, नाहीतर मग तो फेस सगळा वरती येतो आणि ओतू जातं ते. त्यामुळे मग चमचा घालून ठेवलं की मग ते ओतू नाही जात. बारीक सारीक गोष्टी असतात, पण मग त्यांची पण व्यवस्थित काळजी घेऊन करायला पाहिजे. आता मी हा चमचा काढून ठेवते. तेवढेच 3 चमचे अळशी पण घेतली. अशी ना रोज आठवणीने खाईन खाईन म्हणते अळशी. बऱ्याचदा खाल्ली जाते, नाही असं नाही, पण राहते पण. जाऊ दे म्हटलं, त्याच्यापेक्षा लाडवातच घालूयात की आपोआप सगळं ते चाललं जाईल पोटात. तेवढेच 3 चमचे सफेद तीळ पण घेतले. आणि हे आपले गावठी तीळ आहेत, पॉलिशचे नाही आहेत. मला असे तीळ खूप आवडतात, म्हणजे भाजलेले ना नुसते पण असे खायला खूप छान वाटतात, नुसतं एक चव येते तोंडाला. आता सध्या बऱ्याच दिवसात करणं नाही झालं आहे तिळाची चटणी. मध्ये कारळ्याची चटणी केली होती ना, त्यामुळे काय नाही झाली. तर म्हटलं चला आता हे आपण लाडवातच टाकूयात. करणार आहे काहीतरी असं वेगळ्या पद्धतीचा ट्राय करते मी लाडू करण्याचा. बघू माझं ते कितपत काय सक्सेस होते. सक्सेस तर होईल म्हणा, पण मला बऱ्यापैकी तूप त्याच्यात घालायचं नाही आहे. अगदीच लागलं तर म्हणून मी ते आपलं घरचं साजूक तूप हवं म्हणून मी कडवत ठेवले बघा एकीकडे, मगाशी तुम्हाला दाखवलं तसं. काळे तीळ पण तेवढेच घेतले, 3 चमचे. हे बघा, ही आता मी इथे मेथीची पावडर केली. मगाशी तुम्हाला जेवढी मेथी दाखवली तेवढी. आणि आता तूप हे कढवलेलं. आता ह्याच्यात मी एक हे भिजेल एवढं साधारण 3 चमचे, माझ्यामध्ये 3 ते 4 चमचे बस होईल तेवढं तूप टाकते. हे बघा, 3 चमचे तूप टाकलं ना मी, तर हे एवढं असं झालं आहे छान. आमच्या सासूबाई सांगतात की एकदम कडकडीत तुपामध्ये मेथी भिजत घातली की कडवटपणा जातो. अर्थात त्या एक 8-10 दिवस तरी किंवा काही काही लोकं 15-15 महिना महिना 15 दिवस 30 दिवस साधारण असं भिजवून ठेवतात. पण मी काय आता जास्त वेळ नाही भिजवून ठेवणार आहे. मी हे आता भिजवते, झाकून ठेवते आणि मग उद्या मी दुपारी लाडू बनवणार आहे. हे बघा, अळशी, काळे तीळ, पांढरे तीळ हे सगळं वाटून ह्याच्यात ठेवलं आहे. आणि मी आता काय करणार आहे माहिती आहे का, हे जे मी पिठाचं ह्या भांड्याने घेतलं होतं पीठ, तर तेवढं मी अर्धं खारकेची पावडर घेणार आहे आणि त्याच्या अर्धं पाणी घेणार आणि ते पाण्यातनं ती चांगली उकळवणार आहे आणि मग ही लाडवात टाकणार आहे. आणि त्याच्याबरोबर मेथी पावडर जी भिजवून ठेवली होती, एक मिनिट दाखवते. हे बघा, ही मेथी पावडर भिजवून ठेवली होती ती. असं मी करून बघते कितपत काय होतंय ते बघूयात. हे बघा, आता हे ना झालंय चांगलं उकळलं गेलंय. आता मी हे गरम गरमच ते पिठात घालणार.
हे एवढं फुलपात्रभर पाणी घेतलं होतं मी. आणि हे बघा, असे हे 30 लाडू झालेत. ॲक्च्युली मला जास्त ना तेल तूप वापरून लाडू नको हवे होते, पण लाडू किंवा गोड असं काहीतरी खायचं होतं, म्हणून मी ज्वारीचं पीठ घेतलं. त्याच्यानंतर बाकी अळशी, दोन्ही प्रकारचे तीळ, मेथी पावडर आणि तूप अगदीच तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 2-3 चमचेच घातलं होतं. आणि हे सगळं असं छान मिक्स केलं आणि थोडं ते नॉर्मल होऊ दिलं. जेव्हा मी ते सगळं गरम पाणी टाकलं ना खारकेचं, तर थोडं नॉर्मल होऊ दिलं, छान मिक्स केलं. आणि हे असे 30 लाडू झालेत बघा, किती छान दिसत आहेत. आणि एक छोटा लाडू मी करून खाल्ला, एकदम प्रॉपर झाला आहे चवीला, म्हणजे गोड म्हणा, कडवटपणा जो मला पाहिजे आहे तसा, आणि मस्त एकदम झकास झालेत. आता हे बाहेर ठेवलं तर किती दिवस टिकतील याचा मला अंदाज नाही आहे, पण मी हे फ्रीजमध्येच ठेवणार, कारण आम्ही दोघंही एक एक लाडू खाणार दिवसाचा. 30 लाडू म्हणजे 15 दिवसात संपतील. तर फ्रीजमध्ये ठेवणार थोडं अजून नॉर्मल झाल्यानंतर. आणि रोज आपले 2 लाडू बाहेर काढायचे, एक संजूला आणि एक मला. आणि अशा प्रकारे मी हे करून बघितलं की तेल तूप जास्त न घालता, की गरम पाणीत आपण नाहीतरी साखर काय म्हणतात ना, पाक करून तर टाकतोच, पण मी म्हटलं चला हे असं काहीतरी करून बघूयात आणि मी सक्सेस झाली आहे. तर तुम्हाला पण असं काही करून बघायचं असेल तर नक्की ट्राय करा.
Much, much, much later.
Jamun shot पण आणलं आहे मला आणि संजूला. हे बघा, हे असं त्यांनी पॅक करून दिलं आहे. हे 2 ग्लास आहेत, त्याला मीठ लावलेलं असंच. आणि काय म्हणतात याला, सुशी ना, सुशी, ॲवाकॉडो सुशी. हे मी फर्स्ट टाईम घेते, खाते, खाणार आहे म्हणजे. आता बघूयात. हे सॉस दिलं आहे, हे काय सलाड, काय माहिती काय ते, मी आता फर्स्ट टाईम खाते आणि बघतं खायला येतं का आधी ते बघते आधी. हे ना डबीत काय होतं मला माहीत नाही. हे मी खाल्लं तर इतकं भयंकर, इतकं माझ्या नाकातोंडातून पाणी आलं. आता हे आपल्याला काय जमतंय का बघूया उचलायला, वाटत तर नाही जमेल. हे या सॉसमध्ये डीप करून खायचं. जरासाच घेते आधी, नाही तर काहीतरी व्हायचं. अरे गिर गया ये आवाकाडो गिर गया. अरे यार काय असं काय, हां ठीक आहे, आपलं कधीतरी काहीतरी खाऊन बघायला. मला काय तसं आवडलं नाही ते. ओके, म्हणून मी 4च पीस आणले, कारण संजू तर नाहीच खाणार 101%. चला आता मी संपवते.
हा काय प्रकार आहे ना माहिती नाही, पण फार भयंकर लागतोय. माय गॉड. तुम्हाला जर खाऊन बघायचं असेल ना हे सगळं, तर कोणाच्या तरी देखरेखीखालीच खा. अरे बापरे, मला हे इतकं काहीतरी भयंकर लागलं. आणि हे ठीक आहे, आपलं राईससारखं, राईस मेयोनीज आहे, राईस आहे आणि ह्या सॉस, हे तरी ठीक आहे, पण हे गणित काहीतरी भयंकर आहे. हॅलो, आज मी करते आहे कॅल्शियम आणि प्रोटीनयुक्त मोदक. तर मी हे 200 ग्रॅम paneer छान किसून घेतलं आहे. मोठे 2 चमचे मिल्क पावडर, माय फेवरेट खारीकेची पावडर आणि व्हॅनिला इसेन्स, त्याच्यानंतर केशर, हे सगळं आता मी साहित्य घेतलं आहे आणि आपण पुढे बघूयात कसं काय करायचं ते. एक अर्धा चमचा साजूक तूप घातलं आहे, घरी कडवलेलं. त्याच्यानंतर आता ह्याच्यात टाकणार मी हे किसलेलं paneer, सगळं टाकायचं आहे. आणि मी ह्याच्यात खारीक पावडर टाकते. तुम्हाला जर साखर पाहिजे असेल तर तुम्ही साखरही घालून ते करू शकता. आणि सगळं एकदमच टाकायचं आहे. ॲक्च्युली ही रेसिपी पण मी बघितलेलीच रेसिपी आहे. मला छान वाटलं एकंदर काहीतरी वेगळं असं, तर म्हटलं चला काही हरकत नाही करून बघायला. आणि रेसिपी जी बघितली होती त्याच्यात साखर घातलेली होती, पण मी इकडे टाकणार आहे खारकेची पावडर. त्याच्या आधीही टाकलं आहे मी मिल्क पावडर, त्याच्यानंतर खारकेची पावडर. त्यामुळे ते कसे होत आहेत बघायचे. चला आता हे मी छान मिक्स करते आणि मग पुढे प्रोसेस तुम्हाला दाखवते. हे मी आता साधारण एक 10 मिनटं मंद गॅसवर हे छान परतून घेतलं आहे आणि छान ते ओशट पण झालं आहे बघा बऱ्यापैकी. आता मी गॅस बंद करते आणि हे मग थंड झालं की छान मळून घ्यायचं. आणि मी काल साचा आणला एक छोटासा, अगदी छोटा नाही मिळाला मला, पण ठीक आहे, प्लास्टिकचा 20 रुपयाचा मिळाला साचा. तर तो छान गरम पाण्याने मी धुवून ठेवला आहे. आणि आता हे जरा थंड झालं, छान मळलं की मग बघूया पुढे कसे काय होत आहेत आपले मोदक ते. गॅस बंद करण्याच्याच पूर्वी मी 4-5 केशराच्या काड्या टाकल्या आणि एक 5-7 थेंब व्हॅनिला इसेन्सचे. आणि आता हे छान एकदा परत परतून घेते.
आणि मग थंड करत ठेवते. हे बघा, हे आता छान थंड झालं आहे. मी ते छान मस्त मिक्स करून ठेवलं आहे. आणि इकडे मोदकाचा हा जो साचा आहे त्याला जरासं तूप लावलं आहे. आणि ना मी हे खारीक पावडर टाकली, त्यामुळे ते बरोबर झालं आहे की नाही हे बघण्यासाठी ना मी जरासं टेस्ट करून बघितलं. म्हणजे मी तुम्हाला काही सांगूच शकत नाही काय ते भन्नाट लागतं आहे. एकतर काय म्हणतात ना, paneer आहेच, त्याच्यानंतर त्याला गोडवा, त्याच्यानंतर तो व्हॅनिला इसेन्सचा आहे, असं मिळून एकदम काहीतरी अशी भन्नाट मिठाई असल्यासारखं वाटतंय. तर चला आता मी बाकीचे मोदक करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा किती मस्त दिसत आहेत मोदक, सक्सेसफुली डन. आणि छान वाटतंय मला. हे 9 मोदक झाले. साचा बऱ्यापैकी ना मोठा होता, त्यामुळे नाहीतर मग नक्की अगदी डबल नाही पण झाले असते जरा बऱ्यापैकी, पण ठीक आहे. आणि एक हा असा एवढा गोळा उरला आहे, मी त्याचा तो लाडू बनवला. मी आता हे ठेवते देवबाप्पाकडे की चला मी आज एवढे केलेत ना तर ते देवबाप्पाला अर्पण, आणि नंतर काय आपण खाणारच आहोत. <laughs>
A few inches later.
Hello, आज मी बनवते आहे चॉकलेट केकपासून मोदक. कॅडबरीचं काय चॉकलेट चॉकोबेक्स केक. तर हा स्पॉन्सर व्हिडिओ काही नाही आहे, <laughs> पण मी म्हटलं चला, मला चॉकलेट किंवा कॅडबरी हे केक हा प्रकार खूप आवडतो, तर म्हटलं चला यावेळेस जरा आपण करून बघूया ह्याचे केक कसा होतो ते. तर हा जो केक आहे ना, याला वरती चॉकलेट आहे, आतमध्ये केक, आणि परत केकच्या आतसुद्धा एक चॉकलेटची लेअर आहे. बघा दिसते का इथे बघा. तर मी हे आता ना सगळं असं छान मिक्स करणार आहे आणि त्याच्या आत फिलिंगला डेसिकेटेड कोकोनट मध्ये थोडंसं दूध घालणार आणि ते मिक्स करून त्याच्यात टाकून बघणार आहे कसं काय होतं आहे ते तुम्हाला दाखवते. हे केकचं हे एवढं जे आहे ना पॅक, ते 3 मी ओपन केले आणि त्याचे हे बनवले मोदक. त्याच्या आत मी डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे आणि ठीक आहे, काहीतरी आपलं वेगळं असं करण्यासाठी. एकदम पूर्ण चॉकलेटचे मी आधी खूप बनवायची मोदक, आणि आता हे बनवले झाले तसे व्यवस्थित, नाही असे नाही. आणि चव तर काही मी अजून घेतली नाही, कारण ते सगळं रेडीमेड आहे आणि ते छानच असतं कॅडबरीचं म्हणताना. पण ठीक आहे. हे बघा, हे असे माझे झालेले आहेत मोदक. आतमध्ये दिसतंय ना बरोबर खोबरं भरलेलं. आणि एवढेच झाले ह्याच्यात 4, आणि प्लस हे छोटूसा एक लाडू. आणि हे जे केक मध्ये मी एक हलकंसं 2 चमचे साधारण दूध पण टाकलं आणि मग ते मिक्स केलं. तसंच डेसिकेटेड कोकोनटमध्ये पण अगदीच अर्धा चमचा असं दूध टाकलं आणि मग ते त्याला थोडासा त्यामुळे ओलसरपणा आला.
आणि खूप वेगवेगळ्या बिस्किटांचे, ओरिओ बिस्किटमध्येच किती फ्लेवर आहे त्याचेही करू शकतात. असे काय काय वेगवेगळे प्रकार करू शकतो आपण. हे काय मला असं फार मनापासून नाही आवडलं आहे, पण ठीक आहे, मी आपलं केलं आहे मनापासून, तर हे पण म्हणजे आत्ता मी देवासमोर ठेवणार.